मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला धाकटी पंढरी म्हणून परिचित असलेलं श्री क्षेत्र नारायणगड सध्या विनाकारण चर्चेमध्ये आहे. मित्रांनो, पंढरपूर हे वारकरी संप्रदायाचं केंद्र आहे. वारकरी साधू संतांचा आत्मा म्हटलं तरी हरकत नाही असं स्थान पंढरपूरचं आहे आणि धाकटी पंढरी म्हणून मान मिळवणं साधी सोपी गोष्ट नाही आणि तो बहुमान श्री क्षेत्र नारायणगडाला मिळालेला आहे. असं असतानाही सध्या श्री क्षेत्र नारायणगडाची जी चर्चा महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि आज हे सोशल मीडियाचं युग आहे, फेसबुकचं युग आहे, यूट्यूबचं युग आहे आणि या माध्यमातून अशा चर्चा एका क्षणामध्ये संपूर्ण महाराष्ट्राभर पसरतात आणि त्यामुळे गडाची बदनामी होत आहे. ही गोष्ट अत्यंत दुःखद आहे. मित्रांनो, कोण चूक कोण बरोबर हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, जो अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, गडाचे विद्यमान महंत परमपूजनीय गुरुवर्य महंत शिवाजी महाराज हे सर्वांसाठी आदरणीयच नाहीत तर परम आदरणीय आहेत आणि त्यांच्याविषयी प्रत्येकाच्या भावना ह्या अत्यंत नम्र आहेत, सौदार्याच्या आहेत, प्रेमाच्या आहेत. आणि त्यांनी जो उत्तराधिकारी नेमलेला आहे संभाजी महाराज हे सुद्धा सर्वांसाठी आदरणीय आहेत आणि बाबांनी जे उत्तराधिकारी नेमलेले आहेत ते विचारपूर्वक नेमलेले आहेत. मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगडाच्या संस्थानाच्या घटनेमध्येच तसा उल्लेख आहे आणि त्यानुसार बाबांना उत्तराधिकारी नेमण्याचा अधिकार आहे. काही जणांचा असा आक्षेप आहे की नातलग उत्तराधिकारी कसं काय, परंतु माणिक बाबा आणि महादेव बाबा हे सुद्धा नातलग होते. हा संबंध लक्षात घ्या. केवळ नातलग आहेत म्हणून शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना नेमलेलं नाही. मूळ मुद्दा विषय लक्षात घ्या. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचा मागच्या 10-5 वर्षापासून जो एकत्रितपणे जो संबंध आला आणि संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांप्रती जो आदर व्यक्त केला, जी सेवा केली, जी आपुलकी दाखवली आणि मनामध्ये जे स्थान निर्माण केलं, हे गुरु शिष्याचं नातं त्यांच्यामध्ये निर्माण झालं. हे नातं लक्षात ठेवा, एकदा गडावर महंत झाल्यानंतर त्यांचा इतर जगाशी जो संबंध असतो, खास करून नातेवाईकांशी, तो तुटलेला असतो. त्यांचा संबंध देवाशी, नगद नारायणाशी आणि जनतेशी जोडलेला असतो आणि तोच संबंध त्यांनी संभाजी महाराज यांच्यासोबत जोडलेला आहे. त्यामुळे कोणी जर असा विचार करत असेल की संभाजी महाराज त्यांचे भाचे आहेत, नातलग आहेत म्हणून त्यांना नेमलं, परंतु तसं काही नाही. बाबांची भावना समजून घ्या, गुरु शिष्य परंपरा समजून घ्या आणि त्यांना जो अधिकार दिलेला आहे तो समजून घ्या.
हा इन फ्युचर जर तुम्हाला संभाजी महाराज कुठं चुकले असं वाटतील तर त्यावेळेस तुम्ही निश्चित बोला, परंतु एकही बोट आज संभाजी महाराज यांच्याकडे दाखवण्यासारखं नाही. अनेक व्हिडिओ मी पाहिले, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. काही जण म्हटले संभाजी महाराज विद्वान नाहीत. अरे काय बोलता, विद्वान म्हणजे नेमकं काय? संभाजी महाराज उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? आणि अनुभव आहे, अत्यंत शांत संयमी व्यक्तिमत्व आहे आणि 100% गडाचा कार्यभार ते यशस्वीपणे पार पाडतील असं आदर्श व्यक्तिमत्व आहेत, हुशार सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे एक सक्षम असा उत्तराधिकारी शिवाजी बाबांनी निवडलेला आहे. आता मूळ मुद्दा लक्षात घ्या. बाबांनी जो आरोप केला बळीराम गवते आणि CA Jadhav यांच्यावर, ही दोन्ही माणसं सुद्धा अत्यंत निर्मळ मनाची माणसं आहेत आणि कोणत्याही कोणाच्याही एक रुपयावरही डोळा न ठेवणारी माणसं आहेत. आता काय झालेलं आहे, गैरसमज एवढे मोठाले असतात, गैरसमजामुळे मोठमोठाले कांड इतिहासामध्ये घडलेले आहेत आणि हे जेवढं काही घडत आहे हे गैरसमजातून घडत आहे. अशामध्ये समाजातील जी शहाणी मंडळी आहेत त्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, एकत्रित येणं गरजेचं आहे आणि अंतर्गत जास्त लोकांना बोलू नका, परंतु ट्रस्टीचे जेवढे काही सदस्य आहेत, बाबा आहेत आणि 10-5 लोक, एवढ्या मोजक्या माणसामध्ये बसून हा वाद मिटवणं गरजेचं आहे. बळीराम गवतेही आपलेच आहेत, CA Jadhav सुद्धा आपलेच आहेत, ते कदापिही चूक करणार नाहीत अशी सुद्धा खात्री अनेक लोकांना आहे. जशी श्रद्धा आमची बाबावर आहे, जशी श्रद्धा संभाजी महाराजावर आहे, तसेच या विश्वस्तावर सुद्धा सर्वांनी विश्वास ठेवावा आणि सर्वांनी एकमेकांना समजून घेऊन काहीतरी यातून एक मध्यम मार्ग काढावा, जो वारकरी साधू संतांना अपेक्षित आहे, गडाच्या भूमिकेला अपेक्षित आहे. आणि हा वाद, या वादाला पूर्ण विराम द्यावा आणि यासाठी महंत परमपूजनीय गुरुवर्य बाबांनीच पुढाकार घ्यावा. सर्वांची एकत्रित बैठक अंतर्गत, जास्त लोकांना बोलू नका, अंतर्गत बसून हा वाद मिटवण्यात यावा. आणि याद्वारे विनाकारण काय होते, आमच्यासारखे जे सर्वसामान्य लोक आहेत, खास करून आमचं गाव, माझं गाव हे गडाच्या पंचक्रोशीमध्ये येणारं गाव आहे आणि माझ्यासारख्याला अनेक लोक विचारतात, अरे तुमच्या गडावर काय चाललेलं आहे? आणि अशामध्ये गडाची जी बदनामी होते ती डोळ्याने पाहवत नाही आणि मी यावर बोलण्याचं टाळत असतो, कारण गड हा आमच्यासाठी केवळ श्रद्धेचा विषय नाही तर अस्मितेचा विषय आहे. गडाशी आमचं शेकडो वर्षांचं नातं आहे आणि पुढेही ते हजारो वर्षे टिकून राहणार आहे. त्यामुळे गड आमच्यासाठी अस्मितेचा विषय आहे आणि त्या भावनेतून जे सर्वसामान्य भाविक भक्त आहेत त्यांच्या भावना लक्षात घेऊन बाबांनी आणि ट्रस्टींनी एकत्र येऊन हा वाद मिटवावा.
सर्वसामान्य भक्तांना गडाकडून दुसऱ्या काही अपेक्षा नाहीत. आमच्यासाठी गड आहे, आमच्यासाठी परमपूजनीय गुरुवर्य शिवाजी बाबा आहेत आणि उत्तराधिकारी आहेत. हे सदैव आदरणीय आहेत, परम आदरणीय आहेत आणि त्यांचा आदेश हा अंतिम आदेश आहे. फक्त हा वाद मिटवला जावा ही सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे, ती या व्हिडिओद्वारे मी मांडलेली आहे. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.